हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. माझ्या मुलाने विचारलं, आई हे कोळसे का आणलेस गं बाजारामधनं? मग मी त्याला सांगितलं, अरे हे कोळसे नाही, याला म्हणतात सिंगाडा. सिंगाडा हे हिवाळ्यामध्ये खूप मिळत असतं आणि सिंगाडा प्रत्येकाने खायलाच हवं. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट असतं, फायबर, जीवनसत्व पण असतं आणि विटॅमिन ए आणि सीही असतं. हे तर अस्थमाच्या पेशंटसाठी खूप उपयुक्त असतं. अस्थमाच्या पेशंटने जर हे शिंगाडा फळ खाल्लं तर त्याला श्वसनाविषयी जे येणारे प्रॉब्लेम्स असतात ते दूर होतात. आणि हे ज्याला वजन कमी करायचं असेल त्यांनीही हे सेवन करायला हवं. ते असं नाही खाल्लं जात पोरांना, तर म्हणून मी त्यांना उकळवून घेतले छान, त्याची भेळ केली आणि पोरांना चटपटीत लागण्यासाठी त्यावर चाट मसाला वगैरे, टोमॅटो वगैरे सर्व टाकून दिलं आणि खाण्यासाठी दिलं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? धन्यवाद.